नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातून. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या येवला लासलगाव विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भाजीपाला विक्रेता संघ यांच्या वतीनं श्री दत्ता निकम यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी भाजीपाला विक्रेता संघाचे ज्ञानेश्वर खैरमोडे, पप्पू निकम, शाहरुख शहा, अनिल माळी, किरण मांढरे, अक्षय पैठणकर, संजय झिरमुटे, धनराज लकारे, अशोक थोरात, अरुण बागुल, राजू पडवळ, कपिल गायकवाड, आकाश लकारे, रावसाहेब मिटके, अजय निकम, दिलीप मुळे, विजू तळेकर, नागेश लकारे, बाळासाहेब थळकर यासह भाजीपाला व्यापारी व शेतकरी उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एल आय सी ऑफ इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा एम डी आर टी सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच एल आय सी संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, ब्याण्णव सत्तर शून्य सहा त्र्याहत्तर एक्कावन्न.